नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी शिवजयंतीनिमित्त अतिशय छोटंसं आणि सोपं असं भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. मी आहे छोटी रणरागिणी, शिवराय माझे लाडके राजा. वयाने मी लहान आहे, पण मन माझं खूप धाडसाचं आहे. डोंगर, किल्ले, माती, वारा सगळे शिवरायांचं नाव घेतात. न्याय, माया आणि शौर्याने ते आम्हाला जगायला शिकवतात. आई जिजाऊंच्या गोड शिकवणीत घडला असा थोर वीर. गरीब दुबळ्यांवर प्रेम करणारा माझा शिवराय होता खरा शूर. मी लहान आहे, चिमुकली आहे, हसत खेळत वाढते आहे. शिवरायांसारखीच चांगली होईन हे स्वप्न आज मनात ठेवते आहे, हे स्वप्न आज मनात ठेवते आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.